नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या Two Indian Farmer या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्या युट्यूब चॅनलला 1 वर्ष जवळपास पूर्ण झालेलं आहे. मला आठवते, याच मागच्याच वर्षी याच दिवसामध्ये आम्ही आमच्या गावच्या पोळ्याचा जो सण आहे त्याचा व्हिडिओ काढला होता आणि तो यूट्यूबवर अपलोड करून टाकला होता की पूर्ण जणाला व्हिडिओ कसा द्यायचा बा, तर यूट्यूबवर अपलोड केला आणि त्याची लिंक पाठवून दिली आणि त्या व्हिडिओला 700 ते 1000पर्यंत असे आसपास व्ह्यू आले ते. तर जो माझा दादा आहे त्यानं मला म्हणलं होतं का तुला हे काम कुठेतरी जमू शकते, तुला अजून व्हिडिओ काढ आणि अजून टाकू शकते, यात एक चांगलं करिअर आहे बा. आणि माझ्या पण लक्षात आलं की शेतातले कामं सारे आटपून म्हणजे सर्व काम करून सुद्धा आपल्याकडे खूप सारा वेळ असतो की आपण देऊ शकतो यूट्यूबला. आणि याच्यात काय आहे, व्हिडिओ काढणे आणि टाकणेच तर यूट्यूबवर, असं मला वाटत होतं सुरुवातीला. पण हे पाहिजे तेवढं सोपं नाही नव्हतं, कारण की जेव्हा मी सुरुवातीला व्हिडिओ टाकत होतो त्याला व्ह्यूज नव्हते येत, कारण की त्यामध्ये काही इन्फॉर्मेशन नव्हती, काही नाही. फक्त मी एक व्हिडिओ काढले म्हणजे पराठीचा, कापसा, आपला तुरीचा आणि टाकून द्यायचा, त्यामध्ये इन्फॉर्मेशन नव्हतं सांगत. मग माझ्या लक्षात आलं का आपण याच्यात काहीतरी बदल करायला पाहिजे. सोयाबीन, हरभरा, कापूस तसेच गहू या जे आमचे हंगामी पीक आहे, या पिकांवर म्हणजे आपण त्याचे किडीचे कसे व्यवस्थापन करता येईल, अळीचे नियोजन कसे करता येईल, मर रोग कसा थांबवता येईल हरभऱ्यावरचा, या सर्व गोष्टींचे व्हिडिओ बनवणे, ते चॅनल ही माहिती लोक शेतकऱ्यांकडे पोहोचवणे आपल्या चॅनलद्वारे. तसेच म्हणता येईल का PM किसान योजना, जे पीक विमा योजना आहे ते म्हणजे पीक विमा केव्हा काढावा, लास्ट डेट काय आहे, तसेच ई पीक पाहणी करणे का गरजेचे आहे, म्हणजे या सर्व गोष्टी. तसेच म्हणता येईल का जेव्हा शेतकऱ्याच्या अवकाळी पावसामुळे नुकसान होते त्याने तक्रार करायला पाहिजे, त्या योजनेचे पैसे शेतकऱ्यापर्यंत मिळाले का नाही, या ज्या म्हणता येईल का शेतकऱ्याच्या काही भावना, तसंच दुःख आणि जे काही फेल्युअरसुद्धा, शेतीत येणारे फेल्युअरसुद्धा मी म्हणजे आपल्या चॅनलवर म्हणजे व्हिडिओद्वारे अपलोड करत गेलो. ते तंत्रज्ञान आम्ही पुस्तकात वाचलं होतं किंवा व्हिडिओवर पाहिलं होतं, त्या तंत्रज्ञानाचा उपयोग करून एक आपल्या गावाच्या आजूबाजूनं का एक शेतकरी शेती करून राहिला बा, म्हणजे हे गोष्टसुद्धा म्हणता येईल का मला तर यूट्यूबच्या द्वारे म्हणजे जेव्हा मी या संपर्कात आलो तेव्हा माहीत पडली, पण आमच्या गावातील लोकांना सुद्धा माहीत पडली का अशी शेती करतायत का विना नांगरणीची, बिना डवरण करता, आणि ज्याला शून्य मशागत म्हणतात त्याद्वारे आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्बसुद्धा वाढतो, अशी कोणती पद्धत आहे बा, कचऱ्याची शेती म्हणता येईल, ते करता येते. आणि या गोष्टीचा मला खूप असा आनंद झाला का आपल्या चॅनलद्वारे काहीतरी नवीन लोकांना कळून राहिलं. मग नंतर काही दिवसांनी समजलं की तसं नाही, आपल्याला जर जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवायचा आहे तर आपल्याला चांगलं त्याचं टायटल लिहावं लागतं, एक चांगला थंबनेल पाहिजे व्हिडिओला, तो टाकावा लागतो, तसंच त्याचं डिस्क्रिप्शन लिहावं लागतं व्यवस्थित, तेव्हा तो व्हिडिओ खूप साऱ्या लोकांपर्यंत पोहोचतो. नाहीतर सुरुवातीला तर मला हेच नव्हतं समजत की आपल्या व्हिडिओला एवढे व्ह्यू काऊन कमी येतात बा. असे 100 सुद्धा व्ह्यू आले त्याच्यातले तर काही व्ह्यू माझेच राहायचे, म्हणजे मीच याच्या त्याच्या मोबाईलवरून पाहायचो. तर समजा जर 100 व्ह्यू आले तरी खूप वाटायचं का खूप व्ह्यू आले बा. नंतर मी यावर यूट्यूबवरच पाहिलं का व्ह्यू कसे येतात, कसे म्हणजे काऊन कमी येतात, कसा व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचवल्या जातात. नंतर समजलं की सर्व करावं लागते. आणि आता जेव्हा व्हिडिओ टाकतो तेव्हा एका व्हिडिओला म्हणता येईल का एकाच दिवशी 100 व्ह्यू तर येऊन जातात. काही काही व्हिडिओ आहे का ज्याला 15,000 व्ह्यू आले आहे, काहींना म्हणजे 10,000 सुद्धा व्ह्यू आले आहे, का 5,000 4,000 असे खूप व्हिडिओ आहे, म्हणजे 1000च्या वर तर व्ह्यू येतात. पण जे आपले सबस्क्रायबर आहे ते 600 ते 700पर्यंत आहे, आता बहुतेक 750 आहे. ते म्हणजे यातून एक लक्षात येते की आपले व्हिडिओ लोक पाहतात चांगले, पण चॅनलला सबस्क्राईब नाही करत. तर असं नका करू, <laughs> चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा जर व्हिडिओ आवडत असेल तर. कारण शेती न करता यूट्यूबवर आपली माहिती सांगणारे, जे पुस्तकी नॉलेज सांगणारे असे खूप सारे चॅनल आहे. पण जे म्हणता येईल का जे स्वतः शेती करतात आणि आपल्या अनुभवातून माहिती देतात, सोबतच त्याला थोडी शिक्षणाची सुद्धा जोड असते पुस्तकाची, असे लई कमी यूट्यूबर आहे किंवा खूप कमी यूट्यूब चॅनल आहे. आणि म्हणता येईल का मी एक अनुभवलं की जे आपले शेतकरी आहे म्हणता येईल, म्हणजे आमच्या जसे पोदरे साहेब म्हणले की असे बरेच खूप सारे शेतकरी आहे का त्यांच्याकडं त्यांनी आपल्या अनुभवातून म्हणजे बरीचशी माहिती आत्मसात केली आहे, पण त्यांच्याजवळ माध्यम नाही ते सांगायची. तर मला वाटते का मी ते माध्यम बनू शकतो. म्हणून जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला, ही माझी विनंती. तर चला सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद. आपला यूट्यूबचा प्रवास असाच सुरू राहील पुढं पण शेतीसोबत. तर धन्यवाद. जय जवान, जय किसान.